बघा, संख्यांचा आपण पुढचा प्रकार बघणार आहोत, मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे आपण त्याला इंग्लिशमध्ये प्राईम नंबर असं म्हणत असतो. आता आपण संख्यामाला बघितलेली होती. संख्यामालामध्ये बघा आपण समसंख्या बघितली, सम झाली की विषम असते, नंतर सम असते, नंतर विषम असते. त्याच्यामध्ये मध्येच ह्या मूळ संख्यामध्ये पण असतात. म्हणजे बघा तीन प्रकारच्या संख्या म्हणून आपली संख्या रेषा तयार होत असते. बघा, ज्या संख्येला 1 आणि त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणत असतो. म्हणजे एक व्यतिरिक्त त्या संख्येला कशानेही भाग जात नाही त्या संख्या सोडून. आणि दुसरं म्हणजे त्या संख्येचे कुठल्याही प्रकारचे अवयव पडत नाही, त्या आपल्याला आपण मूळ संख्या म्हणतो. आता बघूया आपण ऍक्च्युली मूळ संख्या म्हणजे काय असतात. बघा, 1 ते 10 पर्यंतच्या आपण संख्यातल्या मूळ संख्या बघणार आहोत. ज्या संख्या बघताना आपण असं ठरवायचं की त्या संख्येचा कुठल्याही प्रकारचा अवयव पडणार नाही आणि ती संख्या कोणत्याही पाड्यात नसेल. बघा, 1 ते 10 पर्यंत 1 ही आपली मूळ संख्या नसते. त्यानंतर 2 ह्या संख्येला भाग जात नाहीये, 3 आली, 3 नंतर 5 आली, नंतर 7 आली. म्हणजे 1 ते 10 पर्यंत आपल्या 4 संख्या आल्या. 11 ते 20 मध्ये 11 संख्या आली, 13 संख्या आली, 17 आली आणि 19 आली. त्यानंतर 21 ते 30 मध्ये 23 आली आणि 29 ही संख्या आली. त्यानंतर 31 ते 40च्या दरम्यान 31 आली आणि 37 आली. 41 ते 50च्या दरम्यान 41, 43 आणि 47 संख्या आल्या. आता यातील कोणतीही संख्या आपण जर ऑब्झर्व केली तर त्या संख्येमध्ये आपल्याला ती संख्या कुठल्याही पाड्यात आहे असं दिसत नाही. तीच संख्या फक्त त्याच संख्येच्या पाड्यावर. समजा आपण 29 संख्या घेतली तर 29 ह्या संख्येचे अवयव पडतात का? दोन भागामध्ये रूपांतर कुठंच होत नाही. 29 ही संख्या कोणत्याही पाड्यात नाहीये. आता खाली बघा स्टार करून लिहिलेत बघा, 0 व 1 ह्या मूळ संख्या नाहीत. म्हणजे 0 ही तुमची पूर्ण संख्या असते, आपण बघितलेलंच आहे. तर 1 ही तुमची नैसर्गिक संख्यामध्ये येत असते. 1 ते 50 पर्यंत एकूण 15 मूळ संख्या असतात. बघा आपण मोजून बघूया, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15. म्हणजे 1 ते 50 पर्यंत एकूण 15 मूळ संख्या आलेल्या आहेत आणि 1 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या आलेल्या आहेत. पेपरमध्ये बघा बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला असतो, 1 ते 50 पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहेत, तर 15 आहेत आणि 1 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या आहेत. आता बघा सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट म्हणजे आपण ह्या संख्या बघितल्या तर ह्या संख्यांच्या मध्ये 2 फक्त ही एकच समसंख्या आहे, बाकी सर्व संख्या ह्या तुम्हाला विषम दिसतात. कुठली संख्या तुम्हाला सम दिसत नाहीये. म्हणजे बघा 2 ही एकच सममूळ संख्या आहे.